आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
नाव दिली, थोडक्यात नाव दिली, मला जे समजलं ते. या नावांच्या बद्दल माझा कसलाही आक्षेप नाही. यांना पाणी पुरवठा जादा होतोय म्हणून कमी करा असलं काय असो प्रशासनानं काढून बोलण्याचा भावार्थ असा आहे की ह्या परिसरामध्ये चोवीस तास पाणी असतं, चोवीस तास. याचं उत्तर महानगरपालिकेचे जल अभियंता असतील किंवा या क्षेत्रात काम जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत, राज्य शासनाचे कोण अधिकारी आहेत महानगरपालिका, काय तिसरा मुद्दा तर गाडगे साहेब, मी आता जी नावं घेतली त्यांनी बोंद्रे नगर, फुलेवाडी, लक्षतीर्थ, नाना पाटील नगर, बापूराव नगर आणि बावडा या परिसरात तीन वेळा पाणी येतं. हे खरं आहे का?
तीन वेळा तर पाणी कुठं जातं?
दिवसभर जरा चोवीस तास.
तर नाही, तुम्ही म्हणता तसं कसं आहे की फुलेवाडीचं जो रोड आहे.
आता एक मिनिट.
योजना मंजूर केली.
हा, आणि त्रेचाळीस कोटी रुपये त्या काळात शिवसेनेनं दिले, म्हणजे आमचा हक्क आहे या विषयावर बोलायला. त्या काळात दिल्यानंतर शिंगणापूर योजना साहेब बंद झाली आणि नेमकं थेट पाईपलाईन योजना नवीन योजना आली. मुळात एक एक योजना बंदच, मग दुसरी योजना कशासाठी, कुणासाठी? जे टेंडर निघालं त्या टेंडर मध्ये लोकप्रतिनिधींचे त्या शुगर चालू होईल त्या सुरू आल्या
होय.
नाही, अहो, ते लय प्रकारे गावले
तुमची लय डेंजर आहे ती.
डेंजर आहे
तर काय आहे की बारा टक्क्यामध्ये अकरा टक्क्याचा आम्ही शेड्यूल देतो की या कधी कधी चालू होणार. आपण बऱ्यापैकी क्रॉस काल पण
माणसं मेल्या त्या दिवशी म्हणतात माणसं मेल्या.
साहेब. आता त्या का चालू झाल्या नाही, किती दिवस लागल्या, मुदतवाढ कितीदा दिली याची उत्तर द्या साहेबांच्यावर आणि संबंधित ठेकेदारावर
बघा जरा,
अहो साहेब, आज पुतळ्याजवळ
काय करणार?
आपण काय संबंधित ठेकेदाराला आपण दंड तर केलेलाच आहे
कालपासून पाणी नाही.
दंड वसूल केलाय, बिलातनं कट केलाय,
तिकडे. दंड कसं बिलातून कट करायचं आपण
पूर्वी केलाय, केलाय का नाही तो?
पाणी आहे.
मला तर ह्यातलं काय ज्ञान नाही, म्हणजे त्या पाईपला किती गॅल्वनाइज लागतो, त्याची थिकनेस किती पाहिजे, हे चेकआउट केले का? चेकआउट न करता तशा पद्धतीच्या पाईप वापरण्यात आलेले आहेत का? याचा कसलाही अहवाल महानगरपालिकेने कोणाला दिलेला नाही. फक्त योजनेला पैसे पाहिजेत, निधी पाहिजे, निधी पाहिजे, एवढ्यावर निधी आला, यांनी खर्च केला आणि पाईपलाईनचा कसलाही उपयोग आता सध्या सुरू नाही. आणि मग ज्या पद्धतीने एक मिनिट, स्थानिक राहू दे, ओव्हरऑल सगळा विचारला हो.
साहेब, आमच्या इकडचा तो विषय फक्त नाही नाही आणखी पुतळ्यापासून विजयनगरला जाणार तो रोड आहे आणि इकडं राजाराम चौकात जाणार रोड आहे, इकडं पाणी मिळत नाही. त्याचा पण विषय घ्या, ते तुमच्या नोंद करून घ्या.
एक व्हिजिट द्या की त्यांच्या इथे.
का का पाणी मिळत नाही ते सांगा तुम्ही, का पाणी आहे का नाही इथं?
हो, आणि जिथं जे साठ एम एल डी पाणी गळतीच्या स्वरूपात जाते त्याच्यावर काय ठोस पर्याय केला? जर तुम्ही सक्षम नसाल बाजूला हो.
आता साठ एम एल डी तर ती गळती बंद भागात पाण्यामध्ये नाही. तर आपण रिसर्क्युलेशन टँक बांधलेला आहे. ते रिसर्क्युलेशन टँक मधून परत आपण पाणी उपसा करतोय आणि परत फिल्टरला घेतो.
हे एक दीड दोन वर्षापूर्वी तिथं बांधलेलं होतं सर पाईपलाईन.
बरं, वेग वेगवेगळ्या ठिकाणी पाईपलाईनची पाईप फुटली, गळती सुरू, शिंगणापूर योजना असेल किंवा थेट पाईपलाईन योजना काय असेल ते असेल, ते दोन्ही तर ज्यावेळी पाण्याची गळती होती, मग ती गळती एवढं दहा दहा वर्ष आठ आठ वर्षाला आपण तेच करत बसायचं. ते पाईपलाईन मध्ये काय नेमकं केले तुम्ही अजून सांगणार आलाय. माझं म्हणणं काय आहे, यांच्यावर आरोप करण्यापेक्षा ज्या ज्या लोकांनी हे सगळा प्लॅन तयार केला, जो डीपीआर तयार झाला, या डीपीआर मध्ये वापरलेल्या पाईपलाईन आणि ती तेवढी योग्य होतीच का याचा सर्वे करायला पाहिजे. आणि आम्हाला आता अहो, आम्हाला तुमच्यावर वाद घालायला आत्ता वेळ नाही, कारण एक दोन महिन्यात उन्हाळा चालू होणार, त्याच्या अगोदर टँकर, त्याच्या अगोदर थेट पाईपलाईनचं काय काय, आणि त्याच्या अगोदर बारा टाक्या
आणि अमृत योजना.
आणि अमृत योजना. हे जर तुम्ही सक्षम असाल ठीक, नाही साहेब आम्ही यांना फिरून देणार नाही. या मान ह्या व्यक्ती या व्यक्तीबरोबर किती वेळा माझ्या बैठका झाल्या, किती वेळा यांचा स्वभाव असा
साहेब आता अनेक पंधरा दिवसांना
मॉड आहे, मॉड.
सशासारखा गप बसलेला असेल, जाऊन तिकडे मग मी करतोच करतोय.
नाही, मॉड मॉड आहे, लई मॉड.
नाही मॉन नाही, त्यांचं काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे, वरून खाल म्हणून बर्डन आहे यांच्यावर, आणि नाव कोणाचं घ्यायचं
ते पाईप
ग्राम नागरिकांचा आरोग्य त्यांचं बंड करून बंड
ते पाईपलाईनच्या अनुषंगाने साहेब आपण पुण्याच्या सीओईपीला आपण हे दिलेलं आहे, थर्ड पार्टी ऑडिट करायला. सीओईपीने साहेब ते म्हणजे तीस पस्तीस टक्के ऑडिट पण केलेलं आहे साहेब.
बघा साहेब, यात आमचं आयुष्य गेले सारखं
तर शिंगणापूरचे पंप बसून होते, तीन पंप आणि आपण ते केलं होतं.
नाही. थेट थेट पाईपलाईन ठराविक ठिकाणी चालवून आठ महिने ठराविक ठिकाणी.
पर तुम्ही पाणी थेट पाईपलाईन चालू केली, त्यानंतर अमृत योजना चारशे कोटी रुपये आले. डिस्ट्रीब्युशन काय कुठल्या कुठल्या लाईन चालू झाल्या बघितलं. अमृत योजना कुणाचा साहेब याच्यावर हस्तक्षेप आहे, कुणाची इच्छाशक्ती आहे, त्याला किती वेळ कित्येक वेळा ब्लॅकलिस्ट केला, कित्येक वेळा दंड लावला, त्याच्या बिलातनं कटिंग झाला का नाही बघा, झालेला नाही पैसे दंडाची रक्कम प्रत्येक वेळी त्याला त्या टाक्या तशाच पडल्यात. साहेब आपला पंचवीस टक्के वीस टक्के दहा टक्के काय तर शेअर आहे का नाही योजनेला? काय साहेब किती टक्के आहे? मग वार्षिक बजेटला आपल्याला तरतूद प्रयोजनला तूट यायला लागल्या, या या मोठ्या मोठ्या योजनेला तुम्ही पैसे दिलाय, दहा दहा वर्ष योजना पूर्ण होत नाही. दोन हजार एकोणीसशे पायपी घातल्या जमिनीत, फक्त उकरून घातली, बिलं दिली,
साहेब शिंगणापूरची योजना आहे की नाही, त्याला बारा टाक्या बांधून झाल्या, बारा एक टाक्या,
चालू झालं नाही.
शिंगणापूरची जास्त होते आता जे बारा आहे
बारा त्या टाक्या चालू परिस्थितीत नाहीच आहे,
ते चालतं म्हणजे बोलतो साड्या
बारा टाक्या प्रलंबित आहेत. तसंच आहे.
तर काय आहे काय दुष्काळ म्हणजे कोल्हापूर शहरात हद्दवाढीला माणसांचा विरोध व्हायचं कारण काय, कारणीभूत हे आहे. पण साहेब तुम्ही जल अभियंता आहे, चार डिव्हाइस कुठे आहेत उभा करा त्यांना, त्यांच्याकडे काय प्लॅनिंग आहे रे तुम्ही जरा सांगा की आम्हाला. कुठे जारी केले का नाही, शेड्यूल आहे का नाही त्यांच्याकडे? मग का काय एका ठिकाणी चोवीस तास पाणी येते, एका ठिकाणी काय येते, याचा आपण सहा महिने अभ्यास करून त्याचा शेड्यूल तयार केला. मग का प्रत्येक वेळी वारंवार असं चाललंय तुमचं? एका भागात पाणी चोवीस तास आणि एका भागात पाणीच नाही, कारण का?
पण आपण शिंगणापूर नागदेवाडीसाठी चार कोटी रुपये खर्च करत नाही महापालिकेचं. या जुन्या मोटरी थेट पाईपलाईनला तुम्ही आता हे आणल्या, त्या मोटरी खालतीच सारखं मोटरींना त्रास व्हायला लागलाय, मोटरी जळाल्या, काय जळाल्या, कारण काय? वॉरंटी पिरियड आहे का नाही आपल्याकडं? पण थेट पाईपलाईनला मेंटेनन्स करण्यासाठी पाच वर्षाचा आपली लायबिलिटी पिरियड कोणी द्यायचे होते पैसे? महापालिकेने द्यायचे होते का राज्य शासनाने द्यायचे होते? त्या योजनेत स्कीम मध्ये त्याची प्रोव्हिजन दिलेली, याचं उत्तर द्या.
ते मध्ये प्रोव्हिजन आहे.
मग स्कीम मध्ये प्रोव्हिजन असताना मग महापालिकेच्याकडनं पैसे त्याला जात नाहीत म्हणून तो मेंटेनन्स करत नाही. काय येते पेपरला? बदनामी आहे ना कोल्हापूर महापालिकेची, हात वाढत, त्यामुळे ग्रामीणची माणसं येत नाहीत आपल्याकडं. पुन्हा प्रोव्हिजन आहे, राज्य शासनाची प्रोव्हिजन आहे, ठोक द्या राज्य शासनाने पैसे दिले नाहीत म्हणून. टेंडरला प्रोव्हिजन काय? मेंटेनन्स पाच वर्ष करायचे आहे ना, मग का काम काम थांबलं जाते हो? बरं, ज्यावेळी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, पावसाळ्यात झाडं कटिंग झाल्यानंतर त्या आपल्या ओव्हरलाईन एमएससीबीच्या जात्यात, दोनदा तुटली लाईन, तीनदा, अंडरग्राऊंडसाठी का आपण प्रोसेस करत नाही आहे? त्याचं काय झालं अंडरग्राऊंडसाठी? अतिरिक्त बजेट आपण चारशे कोटीवरून आठशे कोटीवर गेलो, अंडरग्राऊंडला अशी काय परिस्थिती होती? त्यावेळेचा विचार झाला पाहिजे.
बजेट जे वाढले त्याला जबाबदार कोण?
कुठल्या कारणासाठी बजेट वाढलं?
जबाबदार स्वतःला कोण?
ठीक आहे, आता लाईट वायर ओव्हर जंगलातनं वायर गेल्या, या किती वेळ असते पाणी साहेब? एक दिवस आड, म्हणजे एक दिवस आड सुद्धा नाही, दोन दिवसात नाही एकदा, आणि एक तासच पाणी. कारण काय?
त्यासाठी आता काय केलं साहेब की राजाराम नगरला आपण एक नवीन टाकी बांधलेली आहे, जुनी टाकी आहे आणि नवीन टाकी आहे, प्लस संप बांधलेला आहे.
तर सोलापुरात तीन दिवसात पाणी येते हो, दुष्काळ भागात. तिथं धरणं भरल्यात चार, शाहू महाराजांनी बांधल्यात आमच्या.
अहो सांगोल्यात दररोज पाणी आहे,
साहेब कसं आहे,
होय, हे काय भानगड? एक तास पाणी
दररोज पाहिजे तेवढं पाहिजे तेवढं पाणी आहे.
राजाराम नगरला त्याच्यासाठी साहेब आपण संप आणि टाक्या बांधलेल्या आहेत. आता राजाराम नगरला ते
पाऊस एक थेंब पडत नाही तेवढं.
कधी चालू करणार
साहेब टेस्टिंग झालेलं होतं, ते आता आपण भरायला पण घेतलेलं आहे. आता आपण चालू करतोय साहेब, एक पंधरा साहेब एक दहा पंधरा दिवसात आपण चालू करतोय.
साहेब? तीस लाख आहे. योजनेची मुदत संपल्यानंतर मेंटेनन्सची, मग ते सांगणार महापालिका मेंटेनन्सला पैसे नाही.
नाही नाही साहेब, अमृत
थेट पाईपलाईन जे मेंटेनन्स झाल्यानंतर काय साहेब?
हे पाईपलाईन
अमृत योजना दहा वर्ष करायला लागल्यात, विचारा की त्यांना.
हे पाईपलाईनचा विषय नाही साहेब, हे अमृतमध्ये टाकी आणि संप बसवलेलं आहे तिथं, त्यामुळे जे पंपिंग जे होणार आहे ते संपमधनं डायरेक्ट
हो उत्तर साहेब, अमृत योजनेचा अर्थ काय होता म्हणजे समजा आता हा मेन रोड आहे, त्या मेन रोडनं असं ते अमृत योजनेत आहे. समजा माझ्या यांना फोन केला, मी इथं राहतोय, मला माहित नाही माझ्या गल्लीत जाण्याची पाहिजे, त्यांनी गल्लीत टाकून दिली
साहेब नुसत्या पायपा टाकून ठेवल्या त्या,
आणि ते पुन्हा कोणाला मला सगळं माहिती आहे.
त्याला का पाणी आहे का साहेब?
काय कुठलं पाणी, नुसतीच पाहिजे
नुसत्या पायपा टाकून ठेवल्या, जमिनीत आहे का पायपा?
साहेब, जुन्या लाईनीवर चालू, नवीन लाईनीवर चालू.
जमिनीत आहे, जमिनीत आहे, पैसे कुठे आहे?
काय नाही त्याला,
नाही, आलेलं
हा,
त्याला अमृत पण नाही, योजना पण
नाही, नुसतं मोठी मोठी पाईप भरून ठेवली.
योजना पण नाही, जमिनीचे पाय पायपा काढून ठेवल्यात फक्त, पाणी कुठे आहे त्याला?
हा.
साहेब आता
हेराफेरी मधलं कलेक्शन.
हा,
साहेब, एक दिवशी तुम्ही मोहीम काढा, त्या अमृतच्या खरोखर लाईन चेक करा, पाणी नसेल तर त्या काढून जिथे गरजेचं आहे तिथे
आता आता रस्ता रस्त्याला
साहेब, पंचवीस टक्के म्हणजे आपण शंभर कोटीला लॅब किती आहे, किती कोटी आपण द्यायचे आहे या योजनेत?
साहेब, पंचवीस टक्के.
मग किती पैसे भरायचे आहेत महापालिकेनं?
पंचवीस ते सव्वीस कोटी भरावे.
हा, पंचवीस ते सव्वीस कोटी रुपये भरायला लागणार. किती टक्के काम झाले?
अधिकारी सक्षम नसले की त्यांची बदली करून
आता अमृत पंच्याऐंशी टक्के काम झालं.
सगळ्या टाक्या चालू आहेत.
करायला साहेब.
टाक्या साहेब, बारा टाके होत्या, त्यातले अकरा टाके बांधून झालेले आहे. शिवाजी पार्क एकच टाकी अजून अं, ह्याच्यात म्हणजे स्टेजिंग झालेलं आहे, फक्त
मग राजारामपुरी तशीच पडल्या चार वर्ष स्टील मोकळं करून.
नाही नाही सर, सांगतो ना साहेब की की आपल्या राजारामपुरीतली जी आहे सायबरकडची, त्याची टेस्टिंग झालेलं आहे, त्याचं पण आपण
या बारा टाक्या चालू कधी होणार हो?
बारा टाक्यामध्ये अकरा टाक्या आता बांधून झालेल्या आहेत.
साहेब, तुम्ही सिव्हिल इंजिनियर आहे
आता ते
झाले चालू
साहेब, त्यांना विचारा की स्टील मोकळं उघडं ठेवून परत त्या टाक्याला कोपिंग केली, पाणी भरायला फुटणार आहे.
कुठे
ज्या आता टाक्या अमृतशाहीने मध्ये दोन वर्ष कामच बंद पडलं, त्याच्या सगळ्या स्लॅब बीप सगळ्या ओपनच राहिल्या, दोन पावसाळं खाल्लं, त्याच्यावर परत गिलावा करून परत टाक्या बांधल्या. माझ्याकडे शूटिंग आहे त्याची.
टाकीचं साहेब आपण टेस्टिंग
हे बघा, हे हे शूटिंग आहे.
काम केलं का मला विचारावा. माहिती असेल तर उगाच हे माहिती असेल तर बोलतो.
नाही आता हो हो हर्षल, त्यांचा आता नवीन एक शब्द आला.
हा
तुम्ही हर्षल ते एक हर्षल, तुमचा आता नवीन शब्द काय, याचा आता टेस्टिंग घेतल्याशिवाय आम्ही करणार नाही, म्हणजे हे फुटलं की पुन्हा काम थांबलं.
थांबलं.
टेस्टिंग कशासाठी साहेब, की आपल्याला पाणी लिकेज आहे किंवा काय त्याच्यामध्ये.
साहेब, राजारामपूरच्या टाकीने प्रचंड गळती होती, तिथं राहणाऱ्यांना त्रास होता, म्हणून तात्काळ ग्राउंड मध्ये जागा आरक्षण नसताना खेळ क्रीडांगणात जागा उपलब्ध करून दिली, टाकी बांधली. दहा वर्ष झालं पाणी येत नाही त्यात. ते टाकी घरातले माणसं मारायला जायला आल्या छावणी कॉलनी गळून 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 टाकी.
आता आपल्याला.
बारा महिने पाऊस.
आम्हाला दोनच तास पाणी. शिंगणापूरचं योजना बंद, बंद अवस्था पूर्ण. पाणी उपसा एकशे ऐंशी एम एल डी थेट पाईपलाईनला गरज आहे, एकशे ऐंशी एम एल डी आणि साठ एम एल डी पाणी बालिंग्यातून गळती. ही रितसर घेतलेली माहिती आहे, अधिकृत माहिती. एकशे ऐंशी एम एल डी थेट पाईपलाईनची गरज आणि त्यातलं साठ एम एल डी पाणी हे गळतीतून जात. कुणाला इथं लक्ष नाही. महानगरपालिकेचे अधिकारी सक्षमपणे हरलेले आहेत आणि ज्या पाईप बसवलेल्या आहेत थेट पाईपलाईनला, ज्या पाईपलाईन बसवलेल्या आहेत त्या पाईपलाईनची शहानिशा केलेली आहे का? गरज असताना का गरज नसताना थेट पाईपलाईनची योजना मंजूर झाली? हा एक प्रश्न. समजा एक रुपये खर्च आहे.